नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जिओ कंपनीचे डिस्ट्रीब्युटर सिमरन कम्युनिकेशन SM group यांच्या वतीने लकी ड्रॉ कार्यक्रम संपन्न झाला. सदरचा हा कार्यक्रम SM ग्रुपचे जिओचे डिस्ट्रीब्युटर समीर मुजावर यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. इचलकरंजी हिरकणी हॉटेलमध्ये जिओ भारत कंपनीकडून मोबाईल दुकानदार व ग्राहक यांना कंपनीकडून मिळणाऱ्या ऑफरची माहिती देण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे बिझनेस हेड सुमित अगाशे, संजय रामस्वामी, करुणेश दीक्षित, जीवन कुंभारकर, विक्रम कवडे, चंद्रकांत हिदलकर या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. या लकी ड्रॉमध्ये वक्रतुंड mobile, Veer telecom, Mayur mobile, new yes mobile, Farooq mobile यांचा लकी ड्रॉमध्ये नंबर आल्याने या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते जिओ मोबाईल हँडसेट देऊन, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तर इतर विजेत्यांना हेडफोन, ब्लूटूथ देऊन, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास मोबाईल विक्रेते, ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे मोबाईल विक्रेते व ग्राहकांच्याकडून समीर मुजावर यांचे कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश भाट, राधिका शर्मा यांनी केले.
इचलकरंजीकर, माझं नाव करुणेश दीक्षित. मी जिओ सेंटर मॅनेजर इचलकरंजीचं बोलतो आहे. काल जे आपला MNPचा, जे आपला पोर्टेलचं जे आपण काम केलेलं आहे पूर्ण इचलकरंजीमध्ये, ते तर आपण पूर्ण इचलकरंजी जे काम केलं आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण टॉप केलेलं आहे काम. तर त्याच्याबद्दल हार्दिक अभिनंदन समीर मुजावर सरांना. यांनी जे आपल्या रिटेलर लोकांनी आपल्याला जे सपोर्ट केलेलं आहे, त्यांना मान सन्मान देण्यासाठी आपण हे आज इव्हेंट ऑर्गनाईज केलेलं आहे. तर आपले भरपूर रिटेलर इकडे आलेले आहे, तर त्यांचा पण फार फार आभार. धन्यवाद.
जे काल जे ड्राईव्ह केलं त्याच्यात खूपच छान काम केलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त यांनी एक रिटेलर मीट पण आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही रिटेलरला प्रोत्साहन करून त्यांना त्यांच्या कामाबद्दल त्यांना हे गिफ्ट वगैरे आणि जे पण त्यांना अचिव्हमेंट केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना प्रोत्साहन करू. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की आपण हे जे मीटिंग केलेली आहे ते जिओबद्दल अजून त्यांना चांगली माहिती आणि अजून काय ऑफर आहे, जसं आमचे जे पण ऑफर असतील त्याबद्दल त्यांना माहिती देऊ. तर आजच्या प्रोग्राम आयोजन केल्याबद्दल समीर यांचं खूप खूप धन्यवाद. आमचे JCM Karunesh आणि विक्रम CSM, MSL आपले जीवन यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना सर्वांना thank you so much.
मुजावर आज आम्ही म्हणजे मी इचलकरंजी जिओचं डिस्ट्रीब्युटर. काल आम्ही जिओचं MNP केलं. जिओचं MNP करताना आम्ही एअरटेल असेल, वोडाफोन असेल किंवा BSNLचं कस्टमर असेल, ते पोर्ट करून जिओमध्ये घेतलं. आणि जिओमध्ये घेताना आम्ही 349चा रिचार्ज फ्री दिला. 300 रिचार्जचा 49 फ्री दिला. आम्ही त्यांना म्हणजे हॉटस्टार दिलं, एक महिन्याचा डेटा फ्री दिला, 5G data free दिला. इनकमिंग तर आमचा 28 दिवस फ्रीच आहे. आणि जवळपास काल आम्ही 450 प्लस नंबर केले आणि 450 प्लस नंबर करत असताना स्टेटमध्ये आम्ही नंबर 1 झालो. म्हणजे आत्तापर्यंत जी हिस्ट्री झाली नाही, त्या हिस्ट्रीमध्ये मी असेल किंवा माझे हे सगळे जे दुकानदार असतील, ह्या दुकानदारांचं जे पार्टिसिपेशन झालं, त्यात आम्ही चांगलं काम केलं आणि त्याच्यामुळं आम्ही आज महाराष्ट्रात नंबर 1 काम केलं.